मस्त अशी आपली पनीरची भाजी झालेली आहे. इथे पाहू शकता किती छान तरी आली या. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हे पाहू शकता किती छान तरी आली या आणि मस्त अशी घट्ट झाली, किती ग्रेव्ही झाली पाहू शकता. हे पहा, एकदम बेस्ट. छान असं पनीर मी इथं तळून घेतलेलं आहे. थोडंसं तळायचं आहे. आणि पनीरच्या भाजीसाठी आपण इथं वाटण काढलेलं आहे. सुकं खोबरं, थोडेसे सौदे, फोडणीसाठी मिरची आणि हे वल्लं खोबरं, कांदा आणि टोमॅटो नाही आहे आपल्याकडं, त्यामुळे आपण टोमॅटो नाही टाकणार. आणि हे वाटाणा आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्ता आणि मेथीचं वाळवलेलं आहे. आणि सोबतच आपण इथं हे पनीर तळून घेत आहे. थोडंसं, लय पण नाही तळायचं, जास्त तळल्यावरती पण असं लबरागत लागतं. हे असंच तळायचे आपल्याला. हे पहा, आणि न तळता टाकलं तरी पण चालतं, पण तळून खूप छान लागतं. काही काहींना नसेल आवडत तर तुम्ही तसं पण टाकू शकता. हे पण आता मी तळून घेणार आहे. आणि ही पनीरच्या भाजीची जी रेसिपी आहे ती मी पूर्ण नाही दाखवणार, पण थोडं थोडंसं दाखवणार आहे. मस्त असं आज गुरुपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्त मटर पनीरची भाजी बनवणार आहोत, खूप टेस्टी अशी. आणि आज मी अजून एक दुसरी रेसिपी बनवली आहे. आणि मी ही दुसरी एक रेसिपी बनवली आहे आज गुरुपौर्णिमानिमित्त, फालुदा. किती छान झाला आहे पाहू शकता. आणि हे मी का बनवलं तर माझं 1 लिटर दूध नासलं होतं, तर मी ते जे दूध नासलं त्याच्यापासून हे जे थोडंसं पनीर निघलं, थोडी साखर वगैरे टाकून त्याचा खवा बनवला आणि त्याच्यामध्ये आपले काजू बदाम वगैरे खिसून टाकले आणि साखर टाकून मस्त हे आटवलं आहे मी. आणि आटवून थोडंसं ताटाला तूप लावून हे ह्याच्यात वतून ठेवलं आहे फ्रीजमध्ये. आता हे छान कडक झालं की ह्याला आपण कट करून ह्याची भरपी करून घ्यायची. हे पण आपलं प्रसादाला होईल म्हणून नासलेल्या दह्यापासून बनवलं आहे. ह्याचं पनीर पण छान झालं असतं, पण ऑलरेडी पनीर आपण आणलं होतं अर्धा किलो, त्यामुळे ह्या दुधापासून आपण हे खाव्याची भरपी बनवणार. खूप छान झालेली आहे भरपी, टेस्ट तर खूपच सुंदर. याच्यामध्ये आपण सगळं केसर वगैरे सगळं काही टाकून घेतलेलं आहे आणि मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ह्याची काय रेसिपी मी दाखवली नाही. हे तमालपत्र आणि ह्या 4 मिरच्या मी फोडणीला घेतलेल्या आहेत आणि हे सगळं मी वाटण भाजून घेणार आहे. आणि असं कच्चं टाकलं तरी चालतं, पण मी कच्चं नाही टाकणार, भाजून वगैरे घेणार आहे. थोडे सौदे आणि वल्लं खोबरं, सुकं खोबरं, कांदा वगैरे. आणि हे पनीर पण छान तळून झालं आपलं. खोबरं आणि हे जे सौदे आहेत हे छान आपण भाजून घेतलेले आहेत. आणि लसणाची कांडी आणि आलं पण आपण टाकूया. आणि ह्यातच कांदा वगैरे भाजून घेते मी. आता कांदा पण मी भाजून घेत आहे.
मस्त असं मी वाटण करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडेसे मी धने आणि तीळ टाकलेले आहेत भाजलेले वाटणामध्ये, जे की मी तुम्हाला दाखवले नाही. आलं लसूण आणि तीळ वगैरे घेताना इथं आपण कढीपत्ता घेतला मस्त असा फ्रेश आपला घरचा गॅलरीतला फोडणीसाठी. इथं 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं तमालपत्र आणि इथं वाटाणे आणि इथं आपला हे पनीर. आणि इथं मी 2 चमचे काळं तिखट आणि 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे फोडणीला. आता हे आपण सगळं वापरणार आहोत. आणि हे जे तेल आहे ह्या तेलामध्येच मी पनीर आणि कांदा वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये मी आता हे वाटण पण परतणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण फोडणीला ह्या मिरच्या वगैरे टाकून घेऊया. पाहू शकता मस्त असं. आणि थोडंसं तमालपत्र आहे, ह्याचे मी तुकडे करून घेतलेत कारण खूप मोठं मोठं होतं. वाटणात पण तुम्ही टाकू शकता. त्यातच मी कढीपत्ते पण टाकून घेते. छान फोडणी भाजून घ्यायची आपल्याला. आणि ह्या फोडणीत थोडंसं मी जिरा मोहरं पण टाकते, थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा. आणि छान फोडणीला तडका बसलेला आहे. ह्यातच आता आपल्याला मसाला पण टाकून घ्यायचा आहे. हा मसाला तेलात टाकल्यामुळे तरी खूप छान येते आणि जास्त तिखट पण लागत नाही, कारण तेलात मसाला भाजला गेला की तिखट कमी लागतं. हे पाहू शकता मस्त असा हा तेलात मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता ह्यातच हे वाटण टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आणि तुमच्याकडे जर टोमॅटो असेल तर एक 2-3 टोमॅटोची पेस्ट बनवून ह्यात टाकायची. माझ्याकडं टोमॅटो नाही आहे त्यामुळे मी टाकणार नाही, नसेल तर सॉस वगैरे पण टाकू शकता, पण त्याने गोड होती भाजी त्यामुळे मी ते पण नाही टाकणार, असंच करणार आहे. आणि असं पण छान होतं. एखादी गोष्ट नसेल आपल्याकडं तर नाही टाकायची, काय हरकत आहे. सगळंच सगळ्या का असतं थोडीच आहे. तुमच्याकडं तर नसेल धने, नसेल तीळ किंवा नसेल काय तर नाही टाकायचं, जे आहे त्यातच बनवायचं, त्याला काय होत नाही आहे, छान होतं अगदी. तसं तर भाजीला मीठ, मिरची, मसाला, हळद एवढं असलं बास झालं, छान होते भाजी. हे सगळं आपण आता आहे म्हणून टाकतो, नसलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. आता हे छान आपल्याला तेल सोडेपर्यंत हे वाटण भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी हे जी भांडी आहेत ह्याचं पण पाणी धुवून टाकून घेते त्याच्यात. आता आपण ह्याच वाटणामध्ये चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. छान पाहू शकता. आणि हे वाटण होत आहे तोपर्यंत आपण हे पण त्याच्यात टाकून घ्यायचं. ज्यामध्ये हे वाटण तेल सोडतंय तोपर्यंत ह्यात वाटाणे वगैरे हे छान होतं आणि मसाला पण छान मुरतो ह्याच्यामध्ये आणि नंतर ना आपली भाजी पण छान लागते. आता मी हे झाकून ठेवते कारण खूप उडतंय. ते पाहू शकता आपल्या वाटणाने छान तेल सोडलेलं आहे. आता आपण पाहूया, किती मस्त तेल सोडलेलं आहे आणि त्याच्यातनं खूप सारा धूर निघतोय, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, तो कॅमेऱ्यावरती येऊन बसतोय. हे पहा, आणि हे खूप सारं घट्ट आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, त्यासाठी मी इथे एक तांब्या पाणी उकळायला ठेवले छोट्या पातेल्यात, ते आपण ह्यात टाकणार आहोत. तसं तर थंड पाणी टाकलं तरी चालेल, पण गरम पाणी टाकले तर खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला, त्यामुळे. आणि तुम्ही म्हणाल एवढी सारी भाजी कशाला केली, एवढी स्पेशल भाजी म्हटल्यावर थोडी जास्तच पाहिजे. आज खाऊन उद्या पण खायला एक टाईम भेटली पाहिजे, रात्री केली आपण दिवसा सकाळी पण एक टाईम भेटायला पाहिजे, समजू शकता. हे पहा किती छान झालेली आहे भाजी आणि तर्री पण किती छान आली. आता हे जे पाणी आहे हे गरम पाणी आहे, हे आपण एवढं एक तांब्या पाणी ह्याच्यात टाकणार आहोत, ज्यामध्ये म्हणजे आता ही भाजी मापात झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आणि आता ह्याला अजून थोडंसं आपल्याला बारीक गॅसवरती उकळू द्यायचं, म्हणजे ह्याला छान तर्री येते अजूनसुद्धा. हे पहा, आता आपण छान हलवून घेऊया आणि मस्त अशी आपली मटर पनीरची भाजी झालेली आहे, ग्रेव्हीवाली, एकदम मस्त घट्ट अशी ग्रेव्ही होते. एवढं आपण पाणी टाकलं तरी हे पहा किती घट्ट आहे ही अजून पण. हे पाहू शकता, उन्हातल्यावरती पण आरामात थांबती, म्हणजे खूप घट्ट आहे ही भाजी. आता मी हिला थोडंसं गॅसवरती होऊन देते, मी छान तर्री येणार अजून तिला. आणि इथं मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता मी ही कोथिंबीर पण थोडीशी भाजीमध्ये टाकून घेते, मस्त अशी पाहू शकता. आणि आता ही राहिलेली कोथिंबीर आपण नंतर न ताटामध्ये घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्यांनी प्लीज पूर्ण रेसिपी पाहिली असेल त्यांचे खूप खूप धन्यवाद. पाहू शकता किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे भाजीला, एकदम टेस्टी.